JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
पुरोहित संघाच्या वतीनं वटपौर्णिमेनिमित्तानं महिलांनी वटवृक्षाची पूजा केली. गेली अनेक वर्षांपासून पुरोहित संघ वटवृक्ष तयार करून त्यांची जोपासना करतो आणि दरवर्षी वटपौर्णिमेला त्या वटवृक्षांची योग्य ठिकाणी लागवड करून वर्षभर त्यांची काळजी घेतली जाते. अनेक ठिकाणी लावलेल्या झाडांची आज मोठी वाढ झाली आहे. याविषयी पुरोहित संघाचे अध्यक्ष भाऊ जाखडी यांनी माहिती दिली.
पुरोहित संघाच्या कार्यालयामध्ये आजूबाजूच्या सर्व माता भगिनी येतात आणि पुरोहित संघाच्या वतीनं वर्षभर जे वटवृक्ष जोपासले जातात ते उत्तम प्रकारे वाढल्यानंतर या ब्रह्मा सावित्रीचं पूजन करून आमच्या ज्या माता भगिनी सगळ्या येतात त्यांचं सौभाग्य स्थिर राहावं, घरामध्ये पुत्र पौत्र धनधान्य यांची वृद्धी व्हावी, प्रत्येक कार्यात यश यावं, त्यांना चांगलं आरोग्य प्राप्त व्हावं यासाठी संकल्प करून सत्यवान सावित्री म्हणजे सौभाग्याच्या प्राप्तीसाठी ब्रह्मा सावित्रीचं पूजन करून षोडशोपचार पूजन झाल्यानंतर प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आम्ही याच्या वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला जातो. या ठिकाणी आजूबाजूच्या सर्व माता भगिनी आवर्जून उपस्थित राहतात, त्यांना फराळ चहा पाणी दिला जातो आणि ते केल्यानंतर मग आम्ही ज्या जागी योग्य जागा आहे अशा ठिकाणी या वटाचं वृक्षारोपण केलं जातं. या वेळेला देखील अशाच प्रकारचं काम आम्ही करून आपल्या संगमावरती शांती घाटाजवळ अनेक वटवृक्ष लावलेले आहेत, त्याचं या ठिकाणी पूजन करून आम्ही ते वृक्षारोपण केलेलं आहे. आता वर्षभर आम्ही लक्ष देऊन ते संगोपन करणार आणि त्याच्या छायामध्ये अनेकांना विश्रांती सावली मिळाली पाहिजे अशा उद्देशाने या शांती घाटावरती 8 व्रतमुले ब्रह्मा सावित्रीचं पूजन करून आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे.
काल वटपौर्णिमेनिमित्तानं पुरोहित संघाच्या वतीनं परिसरातील अनेक महिलांनी गुरूंच्या मंत्रघोषामध्ये वटपूजा केली. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर.
साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.